राज्यात सध्या काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी मात्र उकाड्याचं ऊन पडलेलं आहे. काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे, तर काही ठिकाणी कडाक्याच्या उन्हामुळे लोकांना उष्माघाताचा देखील त्रास होतोय. अशातच हाती आलेल्या माहितीनुसार आता पुढील चार दिवस राज्यातील विविध भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर काही ठिकाणी उष्णतेचा अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील चार दिवस मुंबई, ठाणे, पालघरमध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रायगड आणि रत्नागिरीमध्येही पावसाची शक्यता आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भारतीय हवामान विभागानं राज्यातील विविध भागांमध्ये पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. आजपासून पुढील चार दिवस राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार एकोणतीस मे पासून ते एक जून पर्यंत विविध भागात पाऊस पडणार आहे. पुढील चार दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे I am डीच्या रिपोर्टनुसार मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात देखील पावसाची शक्यता आहे. तसंच कोल्हापूर, सातारा, नांदेड, लातूर, अहिल्यानगरमध्ये देखील पाऊस पडेल. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार आता धुळे, जळगाव, नाशिक या भागात कोरडं वातावरण राहणार आहे. त्याचप्रमाणे पुणे, अहमदनगर आणि अकोला या भागामध्ये तापमानाचा पारा मात्र चांगला चढणार आहे. त्याचप्रमाणे एकोणतीस मे रोजी अकोला जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता दिलेली आहे. या जिल्ह्याला येलो अलर्ट जारी केलेला आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यालाही एकोणतीस आणि तीस मे साठी उष्णतेचा येलो जारी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.